नुकत्याच झालेल्या अधिवेशनामध्ये मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी एक घोषणा केली आणि त्यानंतर आपण पाहू शकता हे मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत असणारे सर्व प्रशिक्षणार्थी आहेत आणि त्यांचे नेते तुकाराम बाबा महाराज आहेत हे एक पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहेत त्यांची आता नेमकी भूमिका काय आहे आणि मंगलप्रभात लोढा मंत्री जे आहेत त्यांनी अधिवेशनात काय घोषणा केली आहे ते आपण जाणून घेऊया आपल्यासोबत आहेत महाराज काय मंगलप्रभात लोढा मंत्र्यांनी घोषणा केली आणि तुम्ही एवढा आक्रमक का झाला आहे आणि तुमची भूमिका आता काय आता सध्या पहिली गोष्टी महाराष्ट्रामध्ये एक लाख चौतीस हजार तत्कालीन मुख्यमंत्री शिंदेसाहेबांच्या माध्यमातून योजना चांगली आली आणि आता त्या ठिकाणी एक लाख चौतीस साथ हजार विद्यार्थी काम करत होते अकरा महिन्याचा कार्यकाळ संपला आमचा निस्ता आंदोलनामध्ये दिवस गेलेले आहेत तेवढ्यातच आम्ही नागपूर या ठिकाणी चॉकलेट आंदोलन चालू होतं नेतृत्वाला देखील लाठीचार करण्यात आला देखील लाठीचार्ज करण्यात आला पण अशा परिस्थितीमध्ये आम्ही लाट्या पण खाऊ तो भाग नाही सुशिक्षित मुलं आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकार पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये एक फॅक्टरी काढते आणि त्या फॅक्टरीमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य शिक्षण म्हणजे गोंडस योजना महाराष्ट्रामध्ये पुन्हा सरकार आणि या मुलांना घरात बसण्याचं काम प्रत्येक जिल्हा वाईज मध्ये ही योजना आणायची आणि या मुलांचं एज बार करायचं ही या पद्धतीची आठा धरलेला आहे म्हणून पुन्हा आमची जशी दिशाभूल झाली तशी तुमची कुणाची होऊ नये म्हणून आहे या मुलांचं तुम्ही काय करणार आहे हे पहिला क्लिअर करावं आणि त्यानंतर नवीन योजना तुम्ही आणावी आमचं समर्थन आहे आमच्या आम्ही आहे त्या ठिकाणी आणि मंगल लोक सांगतात की आम्ही त्यांना प्रशिक्षण दिलं आणि त्यांना आम्ही रोजगार देणार आहोत एमआयडीसी मध्ये आता मला सांगा शाळेमध्ये शिकलेल्या मुलाला तुम्ही एमआयडीशी मध्ये काम लावणार नगरपालिकेमध्ये शिकणार मुलाला तुम्ही मध्ये कामाला लावणार तुम्ही शिक्षण देताय कुठलं प्रशिक्षण देताय कुठलं ड्रायव्हिंग शाळा शिकू तुम्ही ड्रायव्हिंग करायला हाय किनाराचे तिकीट फाटा म्हणताय कसं शक्य आहे एवढं सुद्धा कळत नसेल तर ह्या परिस्थितीमध्ये राज्यकर्त्याचं नेमकं दिशाभूल या मुलांची करत कशा पद्धतीने करत न सुटणारं कोडं या सरकारचं मला आता सध्याच्याकडे दिसतंय म्हणून आम्ही महाराष्ट्रामध्ये जेवढ्या पण आस्थापना आहेत त्या प्रत्येक आस्थापनाला आम्ही शिस्तपणे सांगतोय हे एक देखील नवीन योजना या ठिकाणी सरकारने आणून ह्या मुलांचं काय करणार बेरोजगार मुलांचं आता रोजगार कोण झालेलं आहे प्रशिक्षण कोण झाले ह्या मुलांना कुठं रोजगार देणार किंवा यांना आरक्षण देणार का घरी बसणार मग यांचं वय बार करणे म्हणजे सरकारने काय केले की के मुलांना रोजगार पाहिजे महाराष्ट्रामध्ये बे, बेकार बेकार निर्माण झालेले मग बेकार निर्माण झाल्यामध्ये कमी करण्याची कशी परत आहे तर अशा योजना नोकरी देतो म्हणून सांगायचं काम करायचं आणि पुन्हा हे रोजगार नाही हे प्रशिक्षणार्थी आहेत पुन्हा घरात बसा मग अशा पद्धती जर तुम्ही योजना करत असाल आणि अशा पद्धतीचे शिक्षित मुलांचं जर तुम्ही फसवत असाल या मुलांना तुम्ही दिशाभूल करत असाल ते कधी बी सहन करून घेतलं जाणार नाही या मुलांना पहिला ह्यांची भाकर कुठं आहे हे तुम्ही सांगावं स्पष्ट करावं आणि मगच नवीन योजना आणावी अन्यथा श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटना युवा कार्य प्रशिक्षण महाराष्ट्र राज्या वतीनं जिथं जिथं युवा प्रशिक्षणार्थींचं जे कार्यालय आहे आयुक्त कार्यालय त्याला टाळे ठोकून त्या ठिकाणी यांचं काय होत नाही यांच्यासाठी काय निर्णय लागत नाही यांनी नाही म्हणून सांगावं सरकारने स्पष्ट करावं पण एकीकडे एका खात्याचे मंत्री सांगतात मान्य एकनाथजी साहेबांनी प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रत्येक भाषणामध्ये सांगितलं अरे बाबा ना मुख्यमंत्री युवा प्रश्नार्थी जे लाडकव योजना जरा अडचणीत आहे ते देखील मला माहिती आहे पण त्या ठिकाणी त्यांना मी रोजगार उपलब्ध करून देणार आहे माझी कुठलीही योजना बंद पडणार नाही यांच्यावरती विश्वास ठेवून देवावर जसा विश्वास तसा शिंदेसाहेबवर विश्वास ठेवून आम्ही बसलेलो आहोत तेवढ्यातच आता ही नवीन योजना आली म्हणून आम्ही आक्रमक झालो आणि आक्रमक आम्हाला लाट्या मारा काट्या मारा काय वाटेल ते करा हे युवा हे महाराष्ट्रामध्ये काय घडू शकतील हे काय सांगता येणार नाही मंगल प्रभात यांनी लोडानी काय नेमकी घोषणा कधी केली आणि काय घोषणा ऐकली मंगल प्रभात जेव्हा ह्या अधिवेशनामध्ये अनेक प्रश्न जेव्हा लाठी चालू आता चालू असतो अधिवेशन हिवाळी अधिवेशन होतं त्या अधिवेशनामध्ये सांगितलं गेलं की यावेळेस हा प्रश्न विचारला गेला प्रश्न उत्तरमध्ये त्यावेळेस त्यावेळेस सांगितलं की आता ही योजना आम्ही बंद केलेली आहे आणि आता नवीन योजना आम्ही आणतोय त्यामध्ये पाच हजार मुलांना रोजगार उपलब्ध पाच लाख मुलांना रोजगार उपलब्ध करून देतोय आणि पाच हजार पाच हजार कोट निधी उपलब्ध करून देतोय आणि पुन्हा नवीन योजना आणून पुन्हा त्या मुलांना अप्रेंटिसशिप म्हणून त्या मुलांना घेऊन पुन्हा नवीन ने एक तारखेपासून एक जानेवारीपासून आम्ही सुरुवात करतो ते जी क्लिप आमच्याकडे आहे ते तुम्हाला मी दाखवतो त्या पद्धतीने जर अशा योजना आणता असतील मग आहे त्या मुलांचं काहीच नाही मग तुम्ही नवीन योजना का आणू पाहताय तो आटास का धरताय महाराष्ट्र राज्य सरकार बेरोगार बेरोजगारांची फॅक्टरी काढते प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आणि त्याला नाव देते मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण गोंडस योजना सुंदर योजना अप्रतिम योजना आणून मुलांचं भवितवशी खेळते त्यांच्याशी त्यांची आयुष्याची राख रांगोळी त्यांच्या घरातल्या मुलांची राख रांगोळी त्यांचे स्वप्न सगळे धुळे मिळण्याचं काम करते जिथं जिथं काम करतील तिथं तिथं ते, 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 ते सोडून या ठिकाणी जॉईन झाले ह्या आठ हजारासाठी मुलालेले नाहीत सहा हजारसाठी मुलाले आलेले नाहीत दहा हजारसाठी मुलं हे मुलं फक्त तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिंदेसाहेबवर विश्वास ठेवून ते शब्द दिलेले शब्द पाळतील आणि त्यांच्या योजना कुठल्याही बंद होणार नाहीत हे त्यांच्या मुखातून वाक्य बाहेर पडते म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवून चालणारी ही मुलं पुन्हा एकदा बेरोजगार होऊन माझी शिंदे मामाला विनंती मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती मान्य मंगल प्रभातवाडा साहेबांना विनंती आहे मान्य अजित पवार साहेबांना विनंती आहे की ह्या मुलांच्या करू नका यांचं कुठंतरी चांगलं करा यांना प्रशिक्षण दिलंय मग हे प्रशिक्षण कुठं कामाला येणार आहे कुठं उपयोगाला येणार आहे काम राहू दे पण येणार कुठे उपयोगाला हे तरी तुम्ही स्पष्ट करून द्या एवढा माझा एक मापक अपेक्षा त्यांच्याकडून आहे राज्य सरकारला शेवटचा इशारा काय देताय आणि जे मुलं आता सध्या जे प्रशिक्षणार्थी आहेत ते आहे त्या मानधनावरतीच तिथे काम करावं नाही साहेब अजून मानधन काही मुलांचं मिळालं नाही सांगली जिल्ह्यामध्ये देखील मानधन मिळालेलं नाही अजून महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये मानधन अजून मिळालेलं नाही काही मुलांचे साचार म्हणे पाच पाच महिने अजून मानधन नाही आहे वेगवेगळे प्रत्येक ठिकाणचे प्रॉब्लेम सांगितले जातात त्या ठिकाणी ना अजून पण मानधन मिळाले नाही पण हे मानधन बरोबर मानधन राहू दे हो मानधन सरकारच घेऊ दे पण ह्या मुलांना इथून पुढे कुठं रोजगार मिळणार नाही हे तेवढं सांगू हो दे त्यांना निवडणुकीला इकडं तिकडे कुठं अडचण पडच हे पगार सगळा घेऊन टाकू हो दे पण आमच्या या मुलांचं कुठंतरी भवितव्य घडू दे या मुलांना जिथं रोजगार देतो म्हणले त्या ठिकाणी देणार आहात का नाही जे प्रशिक्षण सर्टिफिकेट प्राप्त झाले ते कुठं वापरलं वापरलं येणार आहे आणि अशा पद्धतीने जर सरकार जर करत असेल तर ह्या सरकारच्या योजनामध्ये महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही जिथं जिथं आस्थापना आहे त्याला टाळे ठोकून तिथंच अमर उपोषण करण्याचा इशारा देखील ह्या माध्यमातून मी आज येतोय नक्कीच आपण पाहू शकता तुकाराम बाबा महाराज आक्रमक झालेले आहेत राज्य सरकारनं नवीन कुठली योजना आणली तर हे प्रशिक्षणार्थ्यांच्या जीवाशी आणि त्यांच्या कुटुंबाच्या जीवाशी खेळायचं नाही असा इशारा देत आहे त्याचबरोबर अशी जर नवीन योजना आणली तर ज्या सरकारी आस्थापना आहेत आणि ही प्रशिक्षणार्थी ज्या ठिकाणी काम करतात त्या कार्यालयाला टाळे ठोकीन आणि त्याच ठिकाणी बेमुदत आमरण उपोषण करण्याचा इशारा तुकाराम बाबा महाराज यांनी दिलेला आहे आता राज्य सरकार काय भूमिका घेते पाहणं महत्वाचं ठरणार आहे कॅमेरामॅन सुजित सोबत मी शंकर देवकुळे टी व्ही नाईन मराठी सांगली हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव